मित्रांनो, कुठलाही हॉटेल नाही, ढाबा नाही, शहर नाही, गाव नाही, तर मी आज आलो एका जंगलामध्ये. मी सध्या छत्रपती संभाजीनगर शहराजवळील सारोळच्या डोंगरावर आलेलो आहे. या ठिकाणी काही शेतकरी जे आहेत ते स्वतः स्वयंपाक बनवतात आणि त्यांच्या पद्धतीनं जेवण बनवून देत असतात. तर छत्रपती संभाजीनगर शहरातील आणि जिल्ह्यातील सुद्धा जे अस्सल खवय्ये जे आहेत ते स्वतः इथे येतात, त्यांच्या पद्धतीनं मटण चिकन बनवून घेतात. तर आम्ही सुद्धा बऱ्याच दिवसानंतर म्हणजे एक वर्षानंतर आम्ही इथे आलेलो आहोत आणि सुट्टीचा दिवस होता. हा जो काळा मसाला आहे, माऊली स्पेशल काळा मसाला इथे घेऊन आलेलो आहे आणि सोबत मटणसुद्धा आहे आणि काही चिकनसुद्धा आणलेलं आहे. तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर शहरातील जे खवय्ये आहेत त्यांना एक निवांतपणा घालवण्यासाठी सारोळचा डोंगर हा खूप एक प्रसिद्ध आहे. इथे अनेक जण येतात, त्यांच्या पद्धतीनं स्वयंपाक बनवून घेतात आणि या माध्यमातून इथले काही शेतकरी जे आहेत त्यांनासुद्धा गावातल्या गावात त्यांच्या भागातच रोजगार उपलब्ध झाला आहे. कारण ज्यावेळेस खवय्ये येतात तर ते त्यांना काही चार्जेस देतात. तुमच्या पद्धतीने तुम्ही मटण चिकन घेऊन आल्यानंतर ते त्यांना चार्जेस देऊन ते स्वयंपाक बनवून देतात. त्यांच्याकडचे काही मसाले असतात, परंतु अनेक जण असा जो मसाला आहे माऊली स्पेशल काळा मसाला तर हे घेऊन येतात. बाजरीच्या भाकरी, चपाती ते स्वतः तयार करतात. तर माझ्यासोबत माझे मित्रसुद्धा आले, तर आम्ही खास इथे जेवण करण्यासाठी आलेलो आहोत. आज इथे खास मटण चिकनवर आम्ही ताव मारणार आहोत. अनेक जण बाहेर निघत नाही. इथे आल्यावर तुमचा काय अनुभव आहे पहिला?
मित्र हो, तसा तर मी महाराष्ट्रभर फिरतोय, खरंच निसर्गाच्या सानिध्यामध्ये आलो असं मला जाणवलं आहे. आणि इथे मित्रासोबत आम्ही आता खास मटणावर ताव मारणार आहोत. आणि आमच्यासोबत जे लातूरचं प्रोडक्ट आहे माऊली मसाला, की जे 22 प्रकारच्या खड्या मसाल्यांपासून चुलीवर भाजून तयार केलेलं आहे. मित्र हो, याचा जो स्वाद आहे अतिशय सुंदर आहे. याचा अरोमा ब्लॅक आहे. एका शेतकरी पुत्रानं हे चालू केलेलं आहे. आणि आता सारोळ्याच्या हॉटेलवर जाणार आहोत. ज्या किसान महिला आहेत, शेतकरी महिला आहेत, त्या आम्हाला खास मटण चिकन बनवून देणार आहेत. मित्र हो, आपण सुद्धा इथे या निसर्गाचा आनंद घ्या आणि जेवणावर पण ताव मारा. जर आपण वेळ मिळाला, सुट्टी असेल तर जरूर शहरापासून आपला वेळ घालवण्यासाठी काही अंतरावर म्हणजे अर्ध्या तासाच्या अंतरावर सारोळा आहे. सारोळ्याच्या डोंगरावर एकदा जरूर या, इथल्या वातावरणाचा आनंद घ्या. सर्व झाडी आहे, वातावरण शांत आहे, त्यामुळं मनाला प्रसन्नता वाटते. मित्र जरूर आपण सुद्धा आमच्यासारखे एकदा या, इथल्या निसर्गाचा आनंद घ्या. धन्यवाद.
तर मित्रांनो, आता आपण पुढे जाऊन खास हा जो मसाला आणि चिकन मटन जे आहे ते शेतकरी महिलांकडे देऊ आणि त्यांच्याकडून त्यांच्या पद्धतीचं जेवण आहे ते बनवून घेऊ. भाकरीवर ताव मारू, मस्तपैकी रस्सा असेल त्या चुरून मुरून खाऊ. तर तुम्ही सुद्धा एकदा या मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर शहरापासून जवळच आहे आणि इथल्यासुद्धा काही शेतकरी महिला असतील त्यांना या माध्यमातून रोजगार मिळतो आहे. आणि दुसरं सांगायचं म्हणजे हा जो माऊली मसाला आहे खास यापूर्वीसुद्धा आम्ही या मसाल्यांचा वापर करून घरगुती पद्धतीने जेवण तयार केलेलं आहे. माऊली गृह उद्योग हडोळती यांच्यामार्फत हा मसाला तयार केला जातो.
मित्र हो, आपण सुद्धा इथे या निसर्गाचा आनंद घ्या आणि जेवणावर पण ताव मारा. जर आपण वेळ मिळाला, सुट्टी असेल तर जरूर शहरापासून आपला वेळ घालवण्यासाठी जसं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये गवताळा आहे, तसंच शहरापासून जवळ काही अंतरावर म्हणजे अर्ध्या तासाच्या अंतरावर सारोळा आहे. सारोळ्याच्या डोंगरावर एकदा जरूर या, इथल्या वातावरणाचा आनंद घ्या. धन्यवाद.